रक्षाबंधनाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बाळंतीण बहिणीची हेळसांड. लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्र गळती प्रकरण दुरुस्तीसाठी पाच लाखांचा निधी महिनाभरापासून पडून. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ यांचा बांधकाम विभागाकडे प्राथमिक आरोग्य केंद्र दुरुस्तीसाठी पाच लाख रुपयांचा निधी वर्ग केला म्हणत जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न. सुनीता अमोल बोरखडे, राहणार बोरखेड, तालुका जिल्हा बीड हिची सोमवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी बारा वाजता लिंबागणेश येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूती झाली. मात्र दुपारनंतर आलेल्या पावसामुळे लिंबागणेश येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत गळत असल्याने प्रसूती विभागात असलेल्या बाळंतिणीची चांगलीच हेळसांड झाली. प्रसूती विभागातील बेडवर गळणारे पाणी आणि त्याचबरोबर सुरू असलेल्या पंख्यातून गळणारे पाणी यामुळे विद्युत प्रवाहाचा धक्का लागण्याची भीती असल्याने उकाडा असतानाही पंखा बंद करून ठेवावा लागला. या गैरसोयीबद्दल बाळंतीण सुनीता बोरखेडे यांच्या सासू रुक्मिणी बोरखेडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच गळती इमारत दुरुस्तीसाठी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग क्रमांक एक जिल्हा परिषद बीड यांना डॉक्टर उल्हास गंडाळ यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेश इमारत दुरुस्तीसह इतर कामांसाठी पाच लक्ष रुपये निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. पुढील कार्यवाही करण्यात यावी असे लेखी आदेश दिले आहेत. मात्र या घटनेला महिना उलटूनही अद्याप कोणतीही हालचाल करण्यात आलेली नसून डॉक्टर उल्हास गंडाळ हे आम्ही निधी बांधकाम विभागाकडे वर्ग केला असून पुढील कार्यवाही बांधकाम विभागामार्फत करण्यात येईल म्हणून जबाबदारी झक झटकण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत.
बीड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कलचं गाव असणारं प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेश आहे. बीड तालुक्यातील जिल्हा परिषदचं गाव असलेलं लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि याची इमारत आहे खूप जुनी आहे, पूर्ण इमारत गळते. दवाखाना डॉक्टर तपासण्याची रूम असेल, मधला गाळा असेल किंवा आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, ही बाळंतीने सांगितलं की ह्या पंख्याच्या खाली हे होतं, परंतु या ठिकाणी पाणी गळतंय भरपूर. संबंधित प्रकरणामध्ये मी स्वतः आणि हरिओम पत्रकार क्षेत्र यांनी डी एच ओ साहेबांना लेखी निवेदन दिलं होतं. त्यानंतर या इमारतीच्या दुरुस्तीसाठी त्यांनी पाच लाख रुपये निधी दिला. या गोष्टीला दोन आठवडे उलटून गेले. मात्र नेमकी हे दुरुस्ती करणार कधी आणि रुग्णांना, डॉक्टरांना, कर्मचाऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध कधी होणार हा खरा प्रश्न आहे.
या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.